कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मोबाईलवरती सतत बोलतो म्हणून मामानेच भाच्याचा खून केल्याची संतापजनक घटना मिरकरवाडा रत्नागिरीत समोर आलेली आहे. प्रिन्स मंगरू निषाद, वय वर्ष एकोणीस, राहणार गोरखपूर, उत्तर प्रदेश या युवकाचा त्याच्याच मामाकडून सुतार कामात वापरले जाणारी आरी छातीत घुसवून खून करण्यात आला आहे. ही घटना शनिवारी दुपारी मिरकरवाडा परिसरात घडली आहे. मृत प्रिन्स आणि आरोपी काही दिवसांपासून मोबाईल दुकानाच्या कामासाठी येथे आले होते. सतत फोनवरती बोलत असल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद झाला आणि मामाने आरीने प्रिन्सचा जीव घेतला. घटनेनंतर पोलिसांनी अवघ्या चार तासात आरोपी नीरज निषाद आणि त्याचे साथीदार अनुज चौरसिया, रविकुमार भारती यांना अटक केली आहे. एकाला घटनास्थळी तर दुसऱ्याला रेल्वे स्थानकावरून पकडण्यात आलंय. पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, उपविभागीय अधिकारी निलेश माईनकर, निरीक्षक विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. ही घटना रत्नागिरीत खळबळ माजवणारी ठरली आहे.
सध्या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. हे प्रिन्स निषाद ज्याचा खून झाला आणि इतर तीन हे गोरखपूर उत्तर प्रदेशचे राहणारे आहेत आणि पुढील तपास पोलीस करत आहेत. जो मयत आहे प्रिन्स निषाद, त्याचा नीरज निषाद हा एक व्यक्ती त्या तिघे जे आम्ही ताब्यात घेतलेले त्याचा हा मामा होता आणि पुढील तपास पोलीस करत आहेत. आरोपींचे नाव नीरज निषाद, अनुज चौरसिया आणि रविकुमार भारती तिघा आरोपींची नावं आहेत आणि टोटल सकल तपास झाल्यावर पोलीस यावर जो काय आहे आम्ही तिघा जणांना या खुनाच्या संदर्भात आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
कारण काय म्हणाले सर?
पुढचा तपास करत आहोत. मारण्याचे कारण सध्या जे कारण समोर येत आहे की प्रिन्स निषाद त्याच्या गर्लफ्रेंडशी बोलायचा फोनवर आणि त्या बोलण्याच्या वादावरून हा मर्डर झाला असावा असं प्रथमदर्शनी निदर्शनास येत आहे. निश्चितपणे आमची पूर्ण रत्नागिरी पोलीस दलाची टीम, सिटी पोलीस टीम, आमची क्राईमची टीम तात्काळ रवाना झाले होते आणि आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. पुढचा तपास करू आणि जी काही पूर्ण माहिती आहे ती निष्पन्न झाल्यावर आपल्यापर्यंत पोहोचू. जी प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे की हे गोरखपूरचे राहणारे आहेत चौघही जो मयत होतात त्याला पकडून आणि जो रविकुमार भारत भारती जो कॉन्ट्रॅक्टर होता तो फार पूर्वीपासून इथे राहत आहे रत्नागिरीत आणि बाकी लोक हे नुकतेच आलेले होते अशी प्रथम माहिती आम्हाला दर्शनी माहिती आम्हाला मिळत आहे.